नमस्कार मित्रांनो, आज नवरात्री उत्सवातील पाचवा दिवस आणि नवरात्रीतील पाचवा दिवस हा नवदुर्गेतील पाचवी माता म्हणजे स्कंद माता. पाचवा दिवस हा स्कंद मातेला समर्पित आहे आणि याच स्कंद मातेची कथा आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेले 4 दिवस आपण या ठिकाणी नवरात्रीतील नवदुर्गेतील वेगवेगळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या रूपाचं या ठिकाणी कथा आपण आपल्या युट्यूब चॅनलवर 4 कथेचे व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले आहे आणि आजचा म्हणजे स्कंद मातेच्या देखील कथा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूया. नवदुर्गेतील पाचवी दुर्गा म्हणजे माता स्कंदमाता. स्कंदमाता म्हणजे भगवान शिवाचे पुत्र कार्तिकेय यांना कार्तिकेय म्हणूनही आणि स्कंद म्हणूनही ओळखलं जातं. मित्रांनो, एक वेळेची कथा आहे. भगवान कार्तिकेय लहान असताना एक वेळेस देवांचं आणि असुरांचं युद्ध सुरू असताना भगवान कार्तिकेय हे स्कंद मातेच्या मांडीवर त्या ठिकाणी कमरेवर जाऊन बसले आणि तेव्हापासून, कारण भगवान कार्तिकेय यांचं लहानपणीचं स्कंद हे देखील नाव आहे, त्यामुळं म्हणून तेव्हापासून स्कंद देवीला स्कंद माता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. देवी स्कंदमाता यांचं वाहन सिंह आहे. देवी स्कंद मातेला 4 हात आहे. एका हाताने आशीर्वाद दिलेला आहे आणि दुसऱ्या 2 हातांमध्ये गोड असे सुंदर कमळाचे फुल आहे आणि चौथ्या हातानं त्या ठिकाणी कार्तिक स्वामीला पकडलेला आहे. देवी स्कंद मातेला पद्मासिनी म्हणून देखील ओळखलं जातं. स्कंद मातेची पूजा केल्यानं ज्या महिलेला आपल्या इच्छानुसार पुत्र प्राप्तीची आवश्यकता आहे त्या मातेला स्कंद मातेची पूजा केल्यानंतर आपल्या इच्छेनुसार पुत्र प्राप्ती होते. देवी स्कंद माता ही आईच्या वात्सल्याची, प्रेमाची आणि कृपाळूपणाचं खरं प्रतीक आहे. स्कंद माता ही आपल्या आईप्रमाणेच, मातेप्रमाणेच कृपाळू, प्रेमळ आणि आनंदमयी आणि सुंदर अशा प्रकारची आहे. देवी स्कंद मातेची पूजा पुढील प्रमाणे करावी. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून त्या ठिकाणी स्कंद मातेच्या मूर्तीला प्रथमतः गंगजलाने व पंचामृताचे स्नान घालावे. त्यानंतर फूल, अक्षदा, कुंकू वाहून माता स्कंद देवीची पूजा करून घ्यावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवी स्कंद मातेची ओटी भरल्यानं देखील आपल्या लवकर सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवी स्कंद मातेची ओटी भरल्यानंतर देखील आपल्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. आणि ओटी भरण्याकरिता प्रथमतः एक लाल रंगाचे कापड घ्यावे. त्यानंतर अक्षदा, तांदूळ आणि स्वस्तिक काढून त्या ठिकाणी देवी स्कंद मातेची ओटी भरून घ्यावी. ओटी भरल्यानंतर त्या ठिकाणी स्कंद मातेची आरती करावी आणि आरती झाल्यानंतर प्रसाद ग्रहण करून त्याच ठिकाणी अतिशय शांत प्रकारे बसून स्कंदमातेचं ध्यान धारणा पूजा करावी आणि ध्यानाचे, पूजेचे आणि आरती सर्व काही मंत्र आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारे आपले सर्व व्हिडिओ पहा. ज्याप्रमाणे पहिलेही 4 रूपाच्या कथा आपण या ठिकाणी श्रवण केल्या. जर अनेक सुद्धा तुम्हाला आपले व्हिडिओ बऱ्याच लोकांनी पाहावे असे वाटत असेल तर आपल्या मित्र परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय माता राणी.